Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
माण नदी पात्राच्या नांगरणी उपक्रमात सांगोला येथील आपुलकी प्रतिष्ठानकडून 10,000 रुपयांची आर्थिक मदत करण्यात आली. माण नदीच्या पात्राची नांगरणी चार ट्रॅक्टर मार्फत गुरुवारी आपुलकी प्रतिष्ठान सदस्यांच्या उपस्थितीत सुरू करण्यात आली. यावेळी मानगंगा भ्रमणसेवा संस्थेचे अध्यक्ष वैजनाथ घोंगडे यांच्याकडे 10,000 रुपये मदतीचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. पावसाचं पडणारं पाणी माण नदी पात्रातून जमिनीत मुरावं, पर्क्युलेशन वाढून आसपासच्या विहिरी, बोरला पाणी वाढावं या उद्देशाने मानगंगा भ्रमणसेवा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने प्रायोगिक तत्वावर काही ठिकाणचे मान नदी पात्र नांगरणे आणि किंवा मोठ्या ट्रॅक्टरने फनकाठी मारण्याचं काम सुरू करण्यात आलंय. स्तुत्य अशा या नाविन्यपूर्ण उपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी थोडीशी आर्थिक मदत आपुलकी प्रतिष्ठान सांगोला या संस्थेकडून देण्यात आली आहे. यावेळी आपुलकी प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजेंद्र यादव, सचिव संतोष महिमकर, अरविंद केदार, सुरेश काका चौगले, संभाजी पाटील, अरविंद डोंबे, सुनील मार्डे, प्राध्यापक डॉक्टर विजय जाधव आदींसह वाडेगाव येथील नागरिक यावेळी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.